फणसाच्या बिया छान सुकल्या होत्या. म्हटलं चला आज फणसांच्या बियांचीच भाजी करूया. फणसाच्या बिया ठेचायच्या, म्हणजे एकदम पण त्याचा चुरा करायचा नाही, मधून एक क्रॅक पडला की बस झालं. सुकट धुवून घ्यायची आणि भिजत ठेवायची. एकीकडे कांदा कापायचा, टोमॅटो कापून घ्यायचा, आलं लसणाची पेस्ट करून घ्यायची आणि बटाटा कापून घ्यायचा. बिया छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या, जोपर्यंत असं ट्रान्सपरंट पाणी येत नाही तोपर्यंत. एकीकडे गॅसवर 2 ते 3 चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये कांदा, आलं लसणाची पेस्ट, टोमॅटो छान शिजवून घ्यायचं आणि ते शिजलं की त्याच्यामध्ये हळद आणि आपला घरचा मसाला टाकायचा, सुकट घालायचं, एकजीव करायचं, बिया फणसाच्या घालायच्या, थोडं परतायचं, बटाटा घालायचा आणि पाणी ओतून एक उकळ काढायची. उकळ आली की वाफेवर शिजवून ठेवायला द्यायची. बिया शिजल्या की त्याच्यामध्ये वाटण घालायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि पुन्हा वाफेवर बिया शिजवण्यासाठी ठेवून द्यायच्या. कोकम घालायचं आणि आपली फणसाच्या बियाची भाजी सुकट घालून रेडी आहे. खूप चविष्ट लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका.